नमस्कार मित्रांनो, जर का तुम्ही पोस्ट ऑफिस भरतीचा फॉर्म भरला असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाचे आणि खुशखबर आहे, कारण पोस्ट ऑफिस भरतीची दुसरी लिस्ट जाहीर झालेली आहे. त्यासाठी तुम्हाला क्रोम ब्राउझरवर यायचे आहे. त्यावर तुम्हाला GDS online असे सर्च करायचे आहे. GDS online असे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर एक नंबरला जी लिंक येईल, त्या लिंकवर तुम्हाला टॅप करायचे आहे. त्या लिंकवर टॅप केल्यानंतर लेफ्ट साईडला तुम्हाला खाली सर्वात शेवट ऑप्शन दिसेल, शॉर्ट लिस्टेड कॅन्डिडेट्स असा तुम्हाला ऑप्शन दिसेल. त्यावर तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचे स्टेट सिलेक्ट करायचे आहे. तर मी इथे महाराष्ट्र असे सिलेक्ट करतो. त्यानंतर महाराष्ट्रावर क्लिक केल्यानंतर सप्लिमेंटरी लिस्ट 2 असे तुम्हाला ऑप्शन दिसत आहे. त्यावर तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर एक PDF download होईल आणि तुम्हाला ही PDF म्हणजेच दुसऱ्या नंबरची, 2 नंबरची पोस्ट ऑफिस भरतीची लिस्ट जाहीर करण्यात आलेली लिस्ट तुम्हाला दिसेल. तुम्हाला 3 डॉटवर क्लिक करून व्हॉट्सॲपवर तुम्हाला ही PDF share करून घ्यायची आहे. तर मी इथे व्हॉट्सॲपवर ही लिंक शेअर करून घेत आहे. तर आता मी येथे माझे स्वतःला ही याची लिंक शेअर करून घेतली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की तुमच्यासमोर शॉर्ट लिस्टेडची जी लिंक लिस्ट प्रसिद्ध झालेली आहे ती लिस्ट तुम्हाला दिसेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.